तिखट आवडतं का मंडळी खायला तुम्हाला? आवडत असेल तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. डाळ भात भाजीसोबत तोंडी लावायला नेहमी आपल्याला काहीतरी लागतं, तर त्याचकरिता मंडळी मस्त असे तिखट वांग्याचे काप तुम्हाला आज मी बनवून दाखवणार आहे.
जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bharti Mhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
तिखट वांगी काप बनवण्यासाठी इथे मी एकच वांग घेतलेला आहे, मोठा वांगा आहे. जेवढे काप तुम्हाला हवेत त्यानुसारच वांगा तुम्ही मोठं किंवा छोटं निवडू शकता. चांगलंच भरीव घ्यायचंय, ताजं घ्यायचंय, शिळं घेऊ नका, सुरकुटल्या पडलेल्या घ्यायचं नाहीये. धुवून घ्या आधी आणि त्यानंतर कापून घ्यायचंय. तर काप किती जाडे किंवा पातळ आपल्याला हवेत त्यानुसार कापून घ्यायचे आहेत, पण इथे मी मध्यम आकाराचेच कापून घेणार आहे. वांग आहे, लवकर शिजतं, जास्ती वेळ लागत नाही आणि खूप पातळ आणि एकदम गळून जातात, म्हणून बघा या साईजचं कापून घ्यायचं आपल्याला. धारदार सुरी घ्यायची आहे, म्हणजे वाकडं तिकडं कापायला नको. आणि त्यानुसार जेवढ्या तुम्हाला हव्यात तेवढंच कापून घ्या आणि उरलेलं वांग तुम्ही ठेवलं तरी चालेल. कापून घेतल्यानंतर आता यांना आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे, कारण जर पाण्यामध्ये ठेवले नाही तर हे काळपट पडतील, तर या गोष्टीची काळजी घ्यावी. पाण्यामध्ये ठेवा पाच दहा मिनिटं, तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. तर मसाला तयार करण्यासाठी एका प्लेटमध्ये दोन ते तीन चमचे भरून लाल तिखट घ्यायचं आहे. इथे मी Simply Swadihst आगरी मसाला घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही साठवणीचा लाल तिखट घेऊ शकता. त्यासोबत अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा आमचूर पावडर, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपला मसाला तयार झालेला आहे. पाच मिनिटं सुद्धा लागत नाहीयेत. त्यासोबत वरची कोटिंग आपल्याला कुरकुरीत हवी असेल तर इथे तांदळाचं पीठ घ्यायचंय. तर तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. आता हे वांग्याचे काप जे आहेत त्यांना आपण मीठ चोळून घेऊया. मीठ चोळून झाल्यानंतर लगेच आपल्याला मसाल्यामध्ये, अ, चोळून डिप करून तळून घ्यायचे आहेत. मीठ लावून जास्त वेळ ठेवू नका, त्याच्याने पाणी सुटेल. तर इथे बघा मंडळी, मीठ चोळून झालेलं आहे आणि लगेच आपण मसाल्यामध्ये डिप करणार आहोत. खूप हलक्या हाताने करायचं आहे, कारण ओलसरपणा आल्यानंतर मसाला व्यवस्थितपणे लागत नाही, जागा वगैरे सुटली जाते आणि नंतर तळून झाल्यानंतर सुद्धा कोटिंग निघते. तर याच प्रकारे फक्त वरून हलक्या हाताने या प्रकारे कोट करायचं आहे आणि एकदा तांदळाची पिठीने कोट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्ती तिखट हवं असेल तर, आणि रंगही तुम्हाला हवा असेल का छान असा लालपट दिसावं तरच, आणि जर नको हवं असेल तर, अ, दुसऱ्यांदा आपण जे मसाल्यामध्ये आपण कोट करून घेतोय ते तसं स्किप केलं तरीही चालेल. तर इथे बघा याच प्रकारे सर्व काप आपल्याला मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आहे.
सगळे काप चांगलेपणे कोट झाल्यानंतर आता हे आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी इथे तव्यामध्ये मी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम होताच याच्यामध्ये मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडकडीत तेल गरम करा, पण नंतर मीडियम ते लो फ्लेमवर ठेवा. आणि जसं की आपण तांदळाची पिठी लावलेली आहे, छान असे कुरकुरीत होणार आहे. तर थोडा वेळ ठेवा, पाच ते सहा मिनिटं. वांगी आहेत लवकर तळून होतात, जास्ती वेळ लागत नाही. आणि त्यानंतर फ्लिप करून दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तळून घेऊया. जशी की वरची कोटिंग आहे तर फ्लिप करताना कालथी किंवा स्पॅच्युला जे वापरणार ते एकदम असं पातळ घ्यावा, जाडसर नको. म्हणजे फ्लिप करताना वरचा जो मसाला आहे ते सुद्धा व्यवस्थितपणे वांगीला चिटकून असायला हवं. हवं असेल तर वरून तुम्ही तेल सोडा आणि खालची बाजू सुद्धा दोन ते तीन मिनिटं शिजवा, म्हणजे तळून घ्या, कारण तेवढा वेळ पुरेसा आहे आणि पुन्हा फ्लिप करायची गरज नाहीये. कारण याच प्रकारे मंडळी वांग्याचे काप तळून झालेले आहेत. काय छान रंग आलेला आहे बघा. आता डाळ भात असो किंवा तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी कशासोबत सुद्धा खाऊ शकता. भाजीची, लोणच्याची गरजच नाहीये, एवढे सुरेख लागतात मंडळी. वरची कोटिंग किती कुरकुरीत खुसखुशीत झाली आहे ते सुद्धा आपण चेक करूया. झाल्यात ना एकदम परफेक्ट. तर मंडळी तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. हे काप आहेत जे गरम असताना छान लागतात, थंड झाल्यानंतर मऊ पडतात, पण चवीला जबरदस्तच लागणार आहे, त्याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज आपण करत नाही आहोत. तर मंडळी तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत राहा Simply Swadihst. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.